देव दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्राणं मोफत सांभाळण्याचं काम येवल्यामधल्या धडपड मंच ह्या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या एकोणचाळीस वर्षांपासून येवला शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव मधल्या श्री जगदंबा माता नवरात्र यात्रोत्सवामध्ये अखंडितपणे सुरू आहे आणि त्यांचा हा अनोखा उपक्रम सगळ्यांसाठीच अनुकरणीय ठरणारा आहे आणि त्यांच्या ह्या अनमोल कार्याचा परिचय सगळ्यांनाच आदर्शवत ठरेल ह्यात क्षमता नाही परंतु संपूर्ण नवरात्रामध्ये दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा मोफत अखंडपणे सुरू आहे दरवर्षी नवरात्रामध्ये एवढ्या तालुक्यातल्या कोटणगावी ही देवीची यात्रा भरत असते नऊ दिवस ही यात्रा असते एवढ्या एवढ्या तालुक्यातल्या परिसरातले लोक इथे दर्शनाला येतात असे दूर दूरून लोक इथे दर्शनाला येतात आणि इथे नऊ दिवस ही यात्रा चालत असते ह्या या यात्रेत आल्यानंतर भाविकांच्या बूट छापला पुढे ठेवा एवढी त्यांचे पंचायत पडते त्याचं धर त्या देवीकडे लक्ष नसतं आपले बूट छापला जातील किड इकडे लक्ष असतं तर त्यांना निर्धास्तपणे दर्शन घेता यावं म्हणून आम्ही धडपण पंचतर्फे गेल्या अडतीस एकोणचाळीस वर्षापासून ही सेवा आम्ही करीत आहोत आणि या सेवेला कुठेही पैसेही लागत नाही हे करण्यामध्ये अनेक तरुणांचं आम्हाला सहकार्य लाभतं त्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो केवळ एक मानसिक समाधान मिळतं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही करीत असतो आणि ही एक आ, आ, सेवा एक आदर्श सेवा आहे इथं आम्ही कुठलेही पैसे घेत नाही भाविकांच्या चपलाभूट ठेवतो आणि त्यांना पुन्हा त्यांनी ट तो, टोकन दिलं की त्यांना परत त्यांच्या चपला देतो या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणाच्याही आमच्या इथे चपलं गेल्याचं तक्रार नाही आणि सगळ्यांना हे बरं वाटतं की आपले चपला मिळाल्यात म्हणून हा त्यांना मिळालेला आनंद हाच आमचा आनंद आहे या नवरात्री आणि दसऱ्यानिमित्त सगळ्या भाविकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा